महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या त्याचबरोबर हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधत आज एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवार रोजी औंढा नागनाथ येथे रोगनिदान आणि उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात शेकडो रुग्णांनी लाभ घेतल्याचं पाहायला मिळालं.
बघितलं असेल तुम्ही, औंढा नागनाथ येथे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसा कु तथा कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोगनिदान शिबिर व उपचार शिबिर आपण इथं आयोजित केलं होतं. नांदेडचे डॉक्टर, हिंगोलीचे डॉक्टर, बरेच ठिकाणचे डॉक्टर, आज वीस एक डॉक्टर समजा इथं या तपासणीसाठी आले होते. नेत्र तपासणी असो, शुगर असो, त्वचारोग तज्ज्ञ असो, सर्व जे काय आजार असतील त्या आजारासाठी सर्व आम्ही स्पेशालिस्ट इथं डॉक्टरांची टीम इथं आली होती. आणि तुम्ही बघितलं असाल, इथे कमीत कमी दीड हजाराच्या वरी पेशंटची तपासणी इथं झालेली आहे. त्यांना पूर्ण आम्ही औषध उपचार फ्रीमध्ये केलेला आहे. काही जणांचं डोळ्याचं ऑपरेशन असतील ते पण आम्ही फ्रीमध्ये मोफतमध्ये करून देणार आहोत. एक आमचा उद्देश हाच होता की जनसेवा ही ईश्वर सेवा असते, ती सेवा एक आरोग्य सेवा एक उत्तम सेवा आहे, म्हणून हा आम्ही हा उपक्रम राबवला. आणि आज एकवीस तारीख आहे, सत्तावीस तारखेपर्यंत भगवा भगवा सप्ताह या वा उद्धव साहेबांच्या आणि नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोली जिल्ह्यामध्ये राबवल्या जाणार आहेत. कुणा फळं वाटप असो, वह्या पुस्तक विद्यार्थ्यांना वाटप असो किंवा एखादे विविध वे वेगवेगळे कार्य कार्यक्रम जे असतील, वृक्षारोपण असेल, हे कार्यक्रम आम्ही सात दिवस हे भगवा सप्ताह म्हणून सत्तावीस तारखेपर्यंत आम्ही आयोजित करणार आहोत.
या शिबिराचं उद्घाटन शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर शिबिर कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनीही आपली उपस्थिती दर्शवत स्थानिकांच्या शिवसेनेच्या कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांचे यावेळी आभार मानलेत. यावेळी संपर्क प्रमुख बबनराव थोरात, खासदार नागेश पाटील आष्टीकर, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, अजित भाऊ मगर, जिल्हा संघटक Balasaheb Magar, शेतकरी सेनेचे वसीम देशमुख, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख अब्दुल्ला पठाण, महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर रेणुका पतंगे, उपजिल्हाप्रमुख जी डी काकामुळे, तालुका प्रमुख गणेश देशमुख, अलीम खातीब, अनिल शिंदे, डॉक्टर चंद्रमणी पाईकराव आदी सर्कलमधील तथा तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्ते यांची यावेळी उपस्थिती होती. या रोगनिदान आणि उपचार शिबिरात शेकडोंच्या संख्येनं रुग्णांनी नोंदणी केल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर शेकडो रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी या शिबिराच्या माध्यमातून रुग्णांवर केलेल्या उपचारामुळे आलेल्या रुग्णांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी या शिबिराचे आयोजन केलं होतं. तर यावेळी औंढा नागनाथ येथील उपजिल्हाप्रमुख जी डी काकामुळे, तालुका प्रमुख गणेश देशमुख, अलीम खातीब, डॉक्टर चंद्रमुनी पायकराव यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यावेळी परिश्रम घेतले.